नमस्कार. आर टी ओ कार्यालयात होते सामान्य लोकांच्या पैशांची फसवणूक. तुमची ही फसवणूक होते का ते पुढे व्हिडिओमध्ये बघा. व्हिडिओ पुढे पाहण्याआधी चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर आपला R G Marathi news channel जरूर सबस्क्राईब करून घ्या. सध्या एच एस आर पी या नवीन नंबर प्लेटवरून सगळ्यांचाच गोंधळ उडालेला असून बऱ्याच वेळा अनेक लोकांना आर टी ओ कार्यालयात चकरा माराव्या लागत आहेत किंवा दुसऱ्या कामासाठी आर टी ओ कार्यालयात जावं लागत आहे. पण यावेळी मात्र लोकांची गरज पाहून तेथील शासकीय कर्मचारी हे लोकांच्याकडून जास्तीचे पैसे घेत असल्याचं समोर आलं असून तेथील कर्मचाऱ्यांची मात्र लोकांच्या सोबत बोलण्याची पद्धतही उद्धट असल्याचं या viral व्हिडिओमधून दिसून येत आहे.
किती रुपये घेतो पासिंगचे? शोरूम गाडी आहे, किती रुपये घेता पासिंगचे?
प्रत्येकालाच लागतात.
शोरूम गाडी आहे, पासिंगचे किती किती रुपये घेता ते सांगा.
अरे कर रे तू, मी तुला नाही घाबरत.
हा, शोरूम गाडीचे किती पासिंगचे घेता तुम्ही?
मी दहा हजार रुपये घेतो.
शोरूम हा दिले दहा हजार रुपये, पुढचे किती घेता अजून शोरूम गाडी पासिंगचे?
दहा दहा हजार रुपये दे त्याचे.
वाद नका करू तिथं.
अहो मॅडम, आता आम्हाला दोनशे रुपये बोलून पाचशे रुपये घेऊ राहिले, म्हणजे आपण
पाचशेच रुपये सांगताय, दोनशे रुपये कोणीच नाही सांगत. आणि तुम्ही गेले तिथं अकरा सव्वा अकराला.
ते सांगा मला, गाडी पासिंगचे किती रुपये लागतात ते पहिले.
जाय रे तू, माझ्या डोकं खाऊ.
गाडी पासिंगचे सांग किती रुपये लागतात? चारशे रुपये लागतात का दोनशे रुपये लागतात?
तू कोण आहे? परमिट होल्डर आहे का तू?
अरे पण मी होणार, मी काय घेणार मग गच्ची धरतोय तू, गच्ची धरतोय,
तू काय परमिट होल्डर आहे का? तो परमिट होल्डर आहे तो, हा परमिट होल्डर. तू कोण
एक मिनिट, एक मिनिट,
गच्ची कोणी धरतोय,
आहे?
एक एक मिनिट, एक.
तू कोण आहे इथे?
गच्ची काची धरतोय तू?
तू कोण आहे इथे?
हा, पासिंगचे किती पैसे घेतो ते सांग मला.
हो, गाडी जाव.
पासिंगचे किती पैसे घेतो ते सांग.
तू जाय रे.
चारशे रुपये लागतात का पासिंगला नवीन गाडी शोरूम गाडीला?
हजार रुपये लागतात.
हा हा, दे पावती मला, पावती दे मला पाचशे रुपयाची.
हा, जाय कोणाला, जाय कोणाला सांगायचं सांग.
दोन मिनिट थांब, मी काय इकडे.
हे तू चारशे रुपये दे आणि गाडी करून घे. टाइम नको घेऊ, चल.
नाही नाही, चारशे सांगे, चारशे रुपये नाही द्यायची याला, काही संबंध नाही.
हा, गाडी चला.